नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सगळ्या प्रकारचे ब्लाऊजचे डिझाईन, आणि मी खूप साऱ्या अशा ब्लाऊजच्या डिझाईन शिवलेल्या आहेत. हे कस्टमरचे ब्लाऊज आहेत आणि तुमच्या सगळ्यांबरोबर ह्या डिझाईन शेअर कराव्या असं वाटल्या म्हणून मी ह्या सगळ्या तुम्हाला डिझाईन्स दाखवणार आहे. आणि अगदी सिंपल डिझाईन आहेत, एकही डिझाईन किचकट नाहीये. तर मैत्रिणींनो चला आता एक एक करून मी सगळ्या डिझाईन्स तुम्हाला दाखवते. तर हे बघा, ही अशी काटापदराची डिझाईन तयार केलेली आहे. हे असे मी काट लावलेले आहेत इकडं या दोन्ही साईडला आणि मध्ये असा छोटासा पॅच तयार केलेला आहे आणि त्यामध्ये असे छोटेसे दोन लटकन तयार केलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे लटकन तयार झालेले आहेत. ते पण मी कापडापासून तयार केलेले आहेत. आणि ही अशी त्याच कलरची अशी मिळती जुळती मी लेस आणलेली आहे आणि इतका सुंदर हा ब्लाऊज डिझाईन तयार झालेला आहे आणि सिंपल आहे, करायलाही खूप वेळ लागत नाही. तुम्ही नक्की अशा प्रकारचा ब्लाऊज शिवू शकता. तर चला दुसरा ब्लाऊज बघूयात. तर हे बघा, हे पण असं मी त्याच कलरची अशी मिळती जुळती लेस आणलेली आहे, कारण ह्याची अशी जास्त लेस शिल्लक नव्हती ब्लाऊजमध्ये. आणि हे असे नॉट लावलेली आहे, त्याला गोल गळा तयार केलेला आहे आणि असे त्या लेसच असं फूल तयार केलेलं आहे मी. आणि ह्याला अशी ऑलरेडी लेस होतीच, ती मी स्लीव्हजला अशी लावलेली आहे. आणि हा बघा किती सुंदर असा गळा तयार झालेला आहे. सिंपल आहे, शिवायला जास्तीत जास्त दहा मिनिटं लागतो. हे अशा पद्धतीनं तुम्ही डिझाईन तयार करू शकता. तर चला आपण तिसरा ब्लाऊज घेऊया. तर हे बघा, ही अशी ही पण किती छान डिझाईन तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. हे सगळे कस्टमरचे ब्लाऊज आहेत. हे बघा, हे पण मी असं कपड्यापासून छान सुंदर लटकन तयार केलेलं आहे. आणि ही अशी लेस म्हणजे थोडीशी पिवळसर कलरवर आहे, गोल्डन पण नाहीये. आणि अशी ह्या साईडला अशी दोन्ही साईडला लेस हे करून लावलेला आहे आणि बरोबर काटाच्या साईडला ही अशी लेस घेतलेली आहे. त्यामुळे ही पण डिझाईन खूप छान तयार झालेली आहे. लेसेस पासून हवी तशी आणि पाहिजे तशी आपण डिझाईन तयार करू शकतो. तर हे बघा, ही पण अशी केलेली आहे. हे साडीचा कलर हा असा येलो कलर होता आणि पूर्ण साडी ही अशी होती कॉपर कलरची. आणि साडीतला हा मी असा काट एवढा काढून ह्या साईडला असा ह्या साईडला असा व्ही कलर व्ही मध्ये केलेला आहे तयार. आणि ही कॉपर कलरची लेस आणून मी त्याला अशी नाजूक अशी लेस साईडला लावलेली आहे. त्यामुळे हा व्ही शेपमध्ये खूप सुंदर असा गळा तयार झालेला आहे. तर हे बघू शकता, ही रेड कलरचा ब्लाऊज आहे.
आणि साडी ही अशी होती, त्यामुळे साडीतलं थोडंसं कापड मी कट करून घेतलं आणि त्याच्या अशा प्लीट्स तयार केल्या आणि त्यालाच अशी मिळती जुळती लेस आणून ह्या साईडला अशी लावलेली आहे आणि इथं अशी लावून घेतलेली आहे. त्यामुळे ह्याचा पण लुक खूप छान आलेला आहे. हा नेव्ही ब्ल्यू कलरमध्ये आहे. त्यालाही मी अशी ह्या जसं ह्याला थोडीशी मिळती जुळती सेम अशी लेस शक्यतो बाजारात मिळत नाही, थोडासा फरक हा येतोच, त्यामुळे हे अशा थोडंसं मिळती जुळती आणून अशा प्रकारचं याचं फूल तयार केलेलं आहे. हा ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे, हा पण काटापदराचा आहे. हे बघा, हे असे काठ इकडे इकडे मी दोन्ही साईडला जोडलेले आहेत आणि हे असं ह्याचं फुलपाखरू सारखं तयार केलेलं आहे आणि खाली नॉटचीच अशी मी लटकन टाईप सोडलेला आहे आणि त्याला त्या काटाचेच असे नॉट तयार केलेले आहेत. ही पण डिझाईन खूपच छान झालेली आहे. हे बघा, ही पण बॉटल ग्रीन आहे. त्याचे हे असे काठ मी पंचकोनीसारखे लावलेले आहेत आणि त्यालाही अशी गोल्डन कलरची लेस लावून इथं चार असे मी छोटे छोटे असे मणी आणून लावलेले आहेत आणि त्याच कापडामध्ये मी असे लटकन तयार केलेले आहे. मी शक्यतो तयार लटकन आणत नाही, मी त्या कापडापासूनच तयार करते कारण तेच खूप छान दिसतात आणि खूप दिवस टिकतात. आणि हा साधा सिंपल चौकोनी ब्लाऊज आहे. सिंपल असा चौकोनी ब्लाऊज मी तयार केलेला आहे, त्याला जास्त अशी काही डिझाईन तयार केलेली नाहीये, हे बघू शकता. आणि ही सिल्वर कलर आहे, हे गोल्ड असा राऊंड नेक केलेला आहे, हे बघू शकता. आणि त्याला असं सिल्वर कलरची अशी नॉट पण तशीच लावली आणि सिल्वर कलरची लेस लावलेली आहे. हे अशा पद्धतीनं तुम्ही लेसेस लावून वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज शिवू शकता. काटापदराचे असू देत किंवा लेसच्या असू देत, तुम्ही अगदी शिलाईच्या दुकानामध्ये, शिलाईचं साहित्य ज्या दुकानामध्ये मिळते तिथे पाहिजे तशी व्हरायटीची तुम्हाला लेस मिळते, ती आणून तुम्ही नक्की ट्राय करू शकता. अगदी सिंपल आणि सगळ्यांना जमतील अशा सगळं डिझाईन आहेत, तुम्ही एकदा ट्राय नक्की करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, कारण तुम्ही सांगितल्याशिवाय मला कळणार नाही की तुम्हाला हा डिझाईन आवडला की नाही. तर नक्की कळवा. धन्यवाद.